नमस्कार, ईश्वर भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज रामनवमी. रामनवमीच्या सर्वांना लक्षद्वीप अशा शुभेच्छा. रामनवमी म्हणजे काय, तर रामजन्म दिवस. तर या रामजन्माच्या काही विशेष कथा आपल्या पुराणांमध्ये, रामायणामध्ये आढळून येतात. तर अशी एक वैशिष्ट्यपूर्ण रामजन्माची कथा आज आपण पाहणार आहोत. तर पहा, हिंदू धर्मग्रंथानुसार त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने मृत्यूच्या या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. श्री रामचंद्रांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथाच्या घरी झाला. रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ याला 3 बायका होत्या, परंतु फार काळ या राजाला संततीचे सुख कोणीही देऊ शकले नाही. त्यामुळे राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांनी वरिष्ठ ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याची कल्पना दिली होती. यानंतर या राजा दशरथाने आपल्या जमाई महर्षी ऋषी शृंगासोबत यज्ञ केला. त्यानंतर यज्ञकुंडातून एक दैवी पुरुष हातात खिरीची वाटी घेऊन बाहेर आला. यज्ञ संपल्यानंतर महर्षी ऋषिशृंगाने दशरथांच्या 3 पत्नींना खिरीची वाटी खायला दिली. खीर खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. बरोबर 9 महिन्यानंतर राजा दशरथांची ज्येष्ठ राणी कौशल्याने राम भगवान विष्णूंचा अवतार, कैकेयीने भरत आणि सुमित्रा यांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. भगवान रामांचा जन्म दुष्ट प्राण्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता. त्यामुळेच भगवान श्रीरामांनी रावणासारख्या दैत्याचा म्हणा किंवा विकारी अशा विचारांच्या अत्यंत मोठ्या शत्रूचा नाश केला आणि प्रभू रामचंद्रांनी या अवघ्या विश्वावर एक उत्तम असं राज्य स्थापन केलं. एक आदर्श राजा, एक सत्पुरुष आणि धर्मपुरुष म्हणून त्यांची ख्याती आहे. तर असंही म्हटलं जातं, प्रसादाला घेण्यासाठी रामनामाचा वापर केला जातो. पहा, रामनामे रंगले अवघे मनेच राम जाहले. यानंतर रामनाम घ्या तुम्ही उगे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. तर मित्रांनो, आजची आपली कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा.